एका सामान्य महिलेचा कायद्यासाठी असामान्य लढा, 3 अपत्य प्रकरणात पोलीस पाटील बसवले घरी. महाराष्ट्रात छोटे कुटुंब कायदा तयार होऊन सुमारे 20 वर्ष झाली, परंतु त्या कायद्याचा आज देखील पाहिजे तेवढा धाक अधिकारी कर्मचारी यांना नाही. मात्र महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील व्हळे शेलगाव या ठिकाणची एक रणरागिणी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासनालाच भिडली आहे. या हकीकत अशी की व्हळे शेळगाव तालुका बार्शीतील जागरूक नागरिक सौ राणी सचिन व्हळे यांना 2023च्या दिवाळीमध्ये असं निदर्शनास आलं की त्यांच्या गावच्या पोलीस पाटील सौ वनमाला योगेश व्हळे यांना 2005 नंतर 3 अपत्य झालेले आहेत. जागरूक नागरिक या नात्यानं राणी व्हळे यांनी संबंधित पोलीस पाटील यांना 3 अपत्य असल्याबाबतचे अधिकृत शासकीय पुरावे माहिती अधिकारातून तात्काळ गोळा केले आणि जानेवारी 2024 रोजी त्यांनी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना छोटे कुटुंबाचं कायद्याचं उल्लंघन झाल्याबाबत आणि संबंधित पोलीस पाटील यांना बडतर्फ करण्याबाबत तक्रार दिली. यामध्ये प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्री सदाशिव पडदुने यांनी 27 फेब्रुवारी 2024 रोजी सुनावणी घेतली. यामध्ये संबंधित पोलीस पाटील आणि जागरूक नागरिक राणी भळे यांनी त्यांचं म्हणणं मांडलं. यामध्ये राणी भळे यांचे पुरावे ग्राह्य धरून प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुने साहेब यांनी संबंधित पोलीस पाटील सौ वनमाळा योगेश भळे यांना बडतर्फ करून त्यांना यापुढे कोणत्याही शासकीय अथवा निमशासकीय नोकरीमध्ये उमेदवार म्हणून अर्ज दाखल करता येणार नाही असं स्पष्ट आदेश दिले. मार्च 2024 मध्ये हे आदेश दिले. एका सामान्य जागरूक महिलेने कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांना कायदा पाळायला भाग पाडण्यासाठी सुमारे 4 ते 5 महिन्यांमध्ये पाठपुरावा करून यशस्वीपणे लढा दिला आणि जिंकला देखील. या सर्व लढाईमध्ये त्यांना अनेकांनी सहकार्य केलं. या महिलेचे बार्शी तालुका व परिसरातून कौतुक होत आहे. त्याचप्रमाणे या महिलेची प्रेरणा घेऊन अनेकांनी 2005 नंतर झालेले 3 अपत्य याबाबत तक्रार देऊन संबंधितांना बडतर्फ करण्याचे अर्ज अनेक ठिकाणी दिलेले आहेत. सदरच्या सौ राणी सचिन व्हळे यांनी सर्वांना विनंती केली की अशा प्रकारे 2005 नंतर कोणत्या अधिकाऱ्याला अथवा कर्मचाऱ्याला 3 अपत्य झालेले असेल तर त्यांच्या विरुद्ध तात्काळ वरिष्ठांना तक्रारी देऊन त्यांना बडतर्फ करण्याचे योग्यता प्रकारे पुराव्यासह आपण संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वरिष्ठांना तात्काळ द्यावेत ही त्यांनी सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना विशेषतः महिलांना विनंती केली आहे.
मी आमच्या गावच्या वनमाला योगेश होळे यांच्या विरोधात जानेवारी 2024ला छोट्या कुटुंबाचा कायद्याचे उल्लंघन केल्या कारणाने जिल्हाधिकारी कार्यालयाला अर्ज केला होता. त्या अर्जाची दखल घेत प्रांत साहेबांनी फेब्रुवारी 2024 रोजी सुनावणीसाठी आम्हाला बोलवले असता ते प्रकरण त्यांनी निकाली काढत मार्च 2024ला वनमाला योगेश होळे यांना पोलीस पाटील या पदावरून बडतर्फ केलेले आहे आणि भविष्यात त्यांना कुठल्याही नोकरीच्या अधीन न राहता त्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यामुळे मी जिल्हाधिकारी साहेबांचे आणि प्रांत साहेबांचे सर्वच अधिकाऱ्यांचे मी आभारी मानत आहे आणि या कार्यात ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांचेच आभारी आहे. आणि महाराष्ट्रात असे कायद्याचे उल्लंघन करून नोकरीमध्ये जे जे आहेत त्यांचे पुरावे गोळा करून आपण त्या त्या भागातल्या ग्रामस्थांनी त्यांच्या विरोधात प्रकरणं दाखल करून शासनाला सहकार्य करावे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.